कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
सह्याद्री पट्ट्यातून जाणाऱ्या शक्तिपीठ महामार्गासाठी जमीन मोजणी सुरू आहे. हा महामार्ग व्हावा अशी राज्यकर्त्यांची इच्छा आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून बांदा संकेश्वर हा महामार्ग सावंतवाडीतून जाईल असं सांगितलं जात आहे. मग सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या नियोजित बांदा संकेश्वर महामार्गाचं काय झालं? तो कुठे अडकला आहे? सह्याद्री पट्ट्याच्या भागातून शक्तिपीठ महामार्ग नेमका कोणासाठी असा सवाल माजी आमदार शिवराम दळवी यांनी केला आहे. पाहूयात. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पर्यटन विकासाचे अनेक प्रकल्प सध्या बसण्यात गुंडाळले गेलेत. कोकणातील आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेनं विकासासाठी आपल्या जमिनी वारंवार देत राहायच्या का आणि तुम्ही मात्र काहीच करणार नाही का? हे किती दिवस चालणार असा प्रश्न माजी आमदार शिवराम दळवी यांनी उपस्थित केला आहे. शक्तिपीठ महामार्ग हा कुठल्याही परिस्थितीत होणार नाही, कारण शेतकरी, जमीनधारक, गोरगरीब जनता यांच्या हा हिताचा रस्ताच नाही. आमदार दीपक केसरकर यांनी गेल्या काही महिन्याभरापूर्वीच बांदा संकेश्वर हा महामार्ग सावंतवाडीत जाणार असं म्हटलं होतं. त्याची निविदाही झाली आहे. मग हा महामार्ग सध्या कुठे अडकला आहे? हा महामार्ग होत असताना आणखी शक्तिपीठ महामार्ग नेमका कोणत्या विकासासाठी असा सवाल त्यांनी केला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.